ठाणे गुन्हे शाखेची मोठी कामगिरी डोंबिवलीतील विदेशी मद्याचा सा मोठा साठा जप्त करण्यात आला तीस लाखांचा मुक्तेमाल जप्त करण्यात आला ठाणे गुन्हे शाखातील घटक नऊ ने छापा टाकून रॉयल चॅलेंजर्स बुड विजर किंग फिशर यांसारख्या ब्रँडच्या एकूण अठरा हजार दोनशे बाटल्या जप्त करण्यात आल्या गोव्यातून बेकायदेशीररित्या मुंबईकडे मद्य वाहतूक केली जात होती हिट गन, गन बनावट जप्त करण्यात आला होता माहिती लावून विक्रीचा प्रकार सुरू होता अटक करण्यात आलेली आहे त्यामध्ये शेखर टोळे कन्हैया राय विजय पटेल संजीव यादव अशी आरोपींची नावं आहेत आणि ही घटना डोंबिवली पूर्व बाग परिसरात घडलेली आहे आणि याची जी प्रमुख कारवाई आहे ती आयुक्त जयजित सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली विकास काळे व पथक यांच्याकडनं कारवाई करण्यात आली आहे शाखा घटक चे, चे यांना गोपनीय माहिती मिळाली होती डोबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नेरूकर रोड सुदांबाडी या ठिकाणी गोवा येथे बनवली जाणारी विदेशी दारू जी महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी त्याला बंदी आहे अशी दारूच्या बॉटल्स त्या ठिकाणी आणून त्याचं लेबल त्याचं पॅकिंगचं जे मटेरियल आहे, आ, आहे ते सर्व चेंज करून महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी असलेले जे लेबल लेबल ते आणि करून त्याची विक्री महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी त्या दारूची विक्री होत आहे अशी माहिती हो त्यांना मिळाली होती त्या अनुषंगाने घटक इन्चार्ज चे आय सचिन गायकवाड यांनी सी पी शेखर बागड्याच्या मार्गदर्शनामध्ये त्याचबरोबर पी एस आय घुगे आणि त्यांच्या टीमने त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली त्यामध्ये गटेटच्या के टीमला एकूण जवळपास साडेचारशे विदेशी दारूचे बॉक्स मिळाले जवळपास अठरा हजारपेक्षा जास्त विदेशी दारूचे विदे त्या ते बॉटल्स आहेत त्याचबरोबर प्रिंटिंग मशीन प्रिंटिंगसाठी लागणारे साहित्य हॉट एअर गन आणि इतर काही साहित्य जे छपाईसाठी किंवा जे वापरण्यात येत होतं असं साहित्य देखील त्या ठिकाणी मिळून आलं जवळपास पन्नास लाखाचा अंदाजे पन्नास लाखाचा मुद्दे त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आहे त्यामध्ये एकूण चार आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्या आरोपींना मान्य न्यायालयात हजर केला असून त्यांना नऊ तारखेपर्यंत पोलीस कस्टडीला रिमान मिळालेला आहे हा जो माल आहे तो गोवा राज्यातून ते आणत होते आणि इथे त्याचं रिपॅकिंग आणि रिलेबलिंग करत होते आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जे वाईन शॉप आहेत ठाणे जिल्ह्यातील असतील किंवा आजूबाजू परिसरामध्ये जे काही शॉप आहे त्या शॉप मध्ये हे महाराष्ट्रातील जी विक्री किंमत आहे एमआरपी पी किंमत आहे ते किमतीचं ते लेबलला ते विकत होते अनुषंगाने ते फायदा कमवत आहे याच्यामध्ये अजून मुख्य जे इतर आरोपी आहेत ते पण असण्याची शक्यता आहे व्हाईट शॉप मालक असतील किंवा ज्या ठिकाणी त्यांनी विक्री केलेली आहे किंवा हे गोव्यामधून महाराष्ट्र राज्यामध्ये बॉर्डर क्रॉस करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे ते आरोपी तिकीट अजून ह्याच्यामध्ये अटक होते त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे का हे जे चार आरोपी आहेत त्यापैकी एक चालक आहे आणि त्या कारखान्यामध्ये जे रिलेबलिंग आणि रिपॅकिंग करणारा जो कारखाना होतो त्यातील लेबर आहेत एक महिंद्रा पिकअप जे ही दारू वाहतूक करणारा जो वाहन होत वाहनाचा तो चालक आहे तर मूर्ण पुरवठा जो आहे तो पकडला गेलाय का त्या अनुषंगाने तपास सुरू आहे मुख्य पुरवठादार दो गोव्यावरून माल इकडे सप्लाय करत होता महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर हे रिप लेबलिंग आणि रिपॅकिंग करून महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या वाईन शॉप मध्ये किंवा कोणकोणत्या बिअर बार मध्ये याची विक्री करत होते त्या अनुषंगाने देखील आमची एक घटक एकची टीम तपास करत आहे आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे तर त्यामध्ये कुठल्या प्रकारचे यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी बंदी असलेली दारू ही गोव्या राज्यातून आणण्यासाठी जे कोण कोळी असेल किंवा बॉर्डर क्रॉस करण्यासाठी ज्यांनी कोणी मदत केली असेल त्या आरोपीचा देखील शोध चालू आहे त्याचबरोबर वाईन शॉप वाईन शॉपचे मालक असतील किंवा बेअर शॉपचे मालक चालक जे असतील ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी असण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत